समृध्दी महामार्गावर दोन कारचा समोरासमोर अपघात, 6 जण जागीच ठार तर 4 जण गंभीर जखमी. जालना तालुक्यातील कळवंची शिवारात समृध्दी महामार्गावरील चॅनल क्रमांक 351.300वर दोन कारची समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात झाल्याची घटना दिनांक 28 जून 2024 रोजी रात्री 10 वाजून 51 मिनिटांनी घडली. या अपघातामध्ये 6 जणांचा जागीच मृत्यू झाला असून 4 जण मात्र गंभीर जखमी झालेत. हा अपघात एवढा भीषण होता की गाडीमध्ये अडकलेल्या मृतांना कटरच्या मदतीने गाडी तोडून बाहेर काढावं लागलंय. या अपघाताची माहिती समृध्दी महामार्गावरील पोलीस उपनिरीक्षक निकम यांना मिळताच त्यांनी ASI Salunke, police कर्मचारी मिसाळ, MSFचे हरजित राठोड, रवी पवार यांना सोबत घेऊन घटनास्थळ गाठले. यावेळी अपघातामध्ये स्विफ्ट डिझायर कार क्रमांक MH 12 MF 1856वर इर्टिका कार क्रमांक MH 47 BP 5478 यांची समोरासमोर धडक झाल्याचं अपघातामध्ये दिसून आलं. या अपघातामध्ये इर्टिका कारमधील फैजल शकील मंसुरी, फैयाज मंसुरी, अल्तमेस मंसुरी सर्व राहणार मालाड पूर्व मुंबई यांचा जागेवरच मृत्यू झाला. तर याच कारमधील शकील मंसुरी, अल्ताफ मंसुरी व चालक राजेश कुमार सर्व राहणार मालाड मुंबई हे गंभीर जखमी झालेत. इर्टिका कारमधील 6 जण नागपूर ते मुंबई प्रवास करीत होते. तसेच स्विफ्ट डिझायर कार क्रमांक MH 12 MF 1856 या कारमधील एकूण 4 प्रवासी सिंदखेड राजाच्या दिशेने प्रवास करीत होते. या कारमधील चालक संदीप माणिकराव बुधवंत वय 30 वर्ष, विलास सुदाम कायंदे वय 28 वर्ष राहणार उंबरखेड, तालुका देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा, प्रदीप लक्ष्मण मिसाळ राहणार पिंपळगाव बुद्रुक, तालुका देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा यांचाही जागीच मृत्यू झाला. तर याच कारमधील एका अनोळखी इसमाची ओळख पटली नसून तो अत्यंत गंभीर अवस्थेत आहे. त्याच्यावर उपचार करण्यासाठी त्याला छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात पाठविण्यात आले. इतर गंभीर जखमी झालेल्या प्रवाशांना समृध्दी महामार्ग व सिंदखेड राजा येथील रुग्णवाहिकेद्वारे जालना येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी पाठविण्यात आले. गाडीमध्ये अडकलेल्या मैतांना QRV team Sindkhed Raja व जालना यांच्या मदतीने कटरच्या साह्याने दरवाजे तोडून बाहेर काढण्यात आलं. या रोडवरील अपघातग्रस्त वाहने ही हायड्रोलिकच्या मदतीने मिडलमध्ये लावण्यात आली आहेत. दरम्यान समृध्दी महामार्गावरील वाहतूक सुरळीत करण्यात आली. अपघातस्थळी छत्रपती संभाजीनगर महामार्ग परिक्षेत्राचे पोलीस निरीक्षक गिरी, तालुका जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक उनवणे, चंदनझिरा पोलीस ठाण्याचे परदेशी यांनी भेट दिली. अपघातग्रस्त वाहनातील मोबाईल, पाकिटे, रोख रक्कम, बॅगा हे सर्व साहित्य बीट जमादार केवट यांच्याकडे देण्यात आलंय.